मुंबईतील भांडुपमध्ये समाजसेवेचा प्रेरणादायी उपक्रम पाहायला मिळाला. श्री भांडुप गुजराती सेवा मंडळाने रविवारी 21 सप्टेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. सकाळी 9 वाजता सुरू होणारा हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गीता हॉल, आयडीयूबीएस शाळेसमोर, स्टेशन रोड, भांडुप पश्चिम येथे पार पडला. या शिबिरात रक्तदानासोबतच मोफत डोळ्यांची तपासणी आणि मोफत मोतीबिंदू कॅम्प आयोजित केला गेला. भारतातील सर्वोत्तम पॅथॉलॉजी लॅबोरेटरीच्या सहकार्याने आरोग्य तपासण्या अत्यंत कमी दरात होत्या. या तपासणीत 80 बाटल्या रक्त गोळा झाले. 85 जणांनी डोळ्यांची तपासणी केली आणि 38 जणांनी रक्ताची तपासणी करून आपले आरोग्य सुनिश्चित केले. डोळ्यांच्या मोफत तपासणीत भालानेत्रा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी विजन असेसमेंट, मोतीबिंदू मूल्यांकन, रेटिना तपासणी, ग्लोकोमा, स्क्विंट व बालरोग आणि लेसिक मूल्यांकन केले. तसेच ॲस्पिरा लॅबच्या किमान शुल्कातील आरोग्य तपासण्या जसे CBC, lipid profile, blood sugar, SGOT, SGPT, creatinine, cholesterol, calcium, uric acid, bilirubin व TSH यांचा यात समावेश होता. समारोप सोहळ्यात अध्यक्ष बच्चूभाई गाला यांनी रक्तदात्यांना प्रमाणपत्रे आणि भेटवस्तू प्रदान केली, तर आमदार अशोक पाटील यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर माजी खासदार मनोज कोटक यांनी रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र प्रदान केले. उर्मिला गालांनीही रक्तदात्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा उत्साह वाढवला. रक्तदात्यांसाठी नॅनो 9 टिफिन सेट, दोन 20% डिस्काउंट व्हाउचर्स ऑफ मेट्रोपॉलिस आणि सरकारी मान्यताप्राप्त ब्लड कार्डची सुविधा देण्यात आली. या शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून समाजसेवा आणि आरोग्य संवर्धनाची जाणीव पटली. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.